वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर जो भ्याड हल्ला, जीवघेणा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शासन प्रशासन ज्यांनी हा हल्ला घडवला किंवा हा हल्ला घडवण्यासाठी जे नियोजन केलं, असे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांना आज तगायत आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना अटक केलं जात नाही. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी ज्यावेळी माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं आपण याच्यावरती प्रकाश टाकला पाहिजे. आणि म्हणून काल आमच्या जिल्हा, तालुका, विभाग या सगळ्यांची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची पहिली काल मिटिंग घेतली. शंभर ते दीडशे कार्यकर्ते त्या मिटिंगेत उपस्थित होते आणि एक ठराव घेतला गेला की आम्ही बहुजन वर्गाचं काम करत असताना आमच्यासारख्यावरती जेव्हा हल्ला होतो त्या हल्ल्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही बहादूर शेख नाक्याला मोठं व्यापक मुंडनचं आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं म्हटलं होतं की आम्हाला ज्या पद्धतीनं भास्कर जाधव जातीवाचक ज्या पद्धतीनं संविधान न शोभणारं वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही तो मुंडन मोर्चा काढला होता. उलट जाती जातीमध्ये वेगवेगळ्या विविध जातीपंथातल्या लोकांना, व्यक्तींना कसं आपापसामध्ये लढवून आम्हाला नुसतं विदूषकाच्या भूमिकेमध्ये काम करून लोकांना दिशाभूल करून लोकांची मते एकवटायची एवढंच काम भास्कर जाधवांचं आहे. माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा आत्ता कुठेतरी उलगडा आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होतोय की याचा सूत्रधार, याचा मेन मारेकरी, याचा मेन प्रमुख विद्यमान आमदार भास्करला आतापर्यंत अटक का केलं गेलं नाही? जर इथं जातीचं राजकारण, जातीपातीचं राजकारण येत असेल तर मला इथल्या पुढाऱ्यांना सांगावं लागेल की हा माणूस कोणाचाच नाही आहे. ग्राम देवस्थानच्या मंदिरामध्ये ज्यांनी देवी समोर लोकांना शिव्या गाळ्या करतो त्या देवतेची ह्याला भीती नाही, तर हा कुठल्या कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांच्या किंवा असं कोणाला वाटत असेल की ही व्यक्ती पुन्हा तुम्हाला काहीतरी उपयोगी येईल, ही बिलकुल व्यक्ती उलट्या काळजाची आहे, हे प्रत्येक इथल्या राजकारणी माणसांनी लक्षात ठेवावं. आज माझ्यावर हल्ला झालाय, उद्या तुमच्या नरड्याचा घोट घ्यायला हा माणूस मागे पुढे करणार नाही. आणि माझं प्रांजल मत आहे की ह्याच्यावर आतापर्यंत कारवाई का गेली गेली नाही? की शासन आपल्या पोलिसांना कदाचित यदा कदाचित त्यांचा दबाव असेल, कारण आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, डोळे मोठे करून बघण्याची त्यांची भूमिका आहे. जसं बेडूक पाण्यात असतो आणि काही वाटलं का त्याला वाटतं की मी मोठा डोळा केला का सगळं पाण्यातलं नष्ट होतं, तशा पद्धतीचं बेडकाच्या भूमिकेमधले हे विद्यमान आमदार भास्कर जाधव जर असं वाटत असेल त्यांना की मी अण्णा जाधव एक दलित कार्यकर्त्यावरती, एका शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला, तर हा माझ्यावर हल्ला नाही, हा बहुजनांवरती हल्ला आहे, ही बहुजनांना चापटी आहे, या बहुजनांचा अपमान आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की गप्प बसले असतील, हे गप्प बसलेत, परंतु विद्यमान भास्कर जाधव आता लढा संघर्ष आमचा सुरू झाला गुहागर मतदारसंघात. ये भीम की औलाद है, आपको वक्त वक्त पे बताएगा अभी क्या चीज होती है भीम. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की येणाऱ्या बारा बाराला तुमचा मोर्चाच्या माध्यमातून पद्धतशीर आम्ही तुमचा तीन तेरा वाजवण्याचं नियोजन करतोय. आणि तुमच्या माध्यमातून मी रत्नागिरी जिल्हा, कराड, सांगली, सातारा, मुंबई, अकोला, अमरावती, अख्ख्या महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी विनंती करतोय की हा हल्ला, या हल्ल्याचा निषेधार्थ विद्यमान भास्कर जाधव यांना अटक व्हावी आणि ज्या पद्धतीने कलबड गावामध्ये जातीयतेचं वातावरण तयार करून शांततेचं भंग करून आपापसामध्ये जातीयता तणाव निर्माण करण्याच्या भूमिकेतले भास्कर जाधव यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा अंतर्गत कानून कायद्याप्रमाणे यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि म्हणूनच बारा बारा दोन हजार चोवीस रोजी गुढे फाटा ते बहादूर शेख नाका आणि बहादूर शेख नाका ते डीवायएसपी यांच्या कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करतोय आणि त्या विराट मोर्चामध्ये आपण सामील व्हाल. अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण पुन्हा एकदा हातात हात घालून, मग कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या कोणत्या तटाचा आहे, कोणत्या धार्मिक आहे, कोणत्या पक्षामधून कोणत्या जाती धर्माचा आहे याच्याकडे लक्ष न टाकता आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही आजही बहुजन एक आहोत, भविष्यामध्ये एक राहू. आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून पहिली आमची जी पाऊ पाऊल आहे ते आमचं विराट मोर्चाच्या माध्यमातून बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही मोठ्या तादादमध्ये या चिपळूणच्या ठिकाणी जमा होणार आहोत. आणि शासना प्रशासनाला कदाचित त्यापूर्वी सरकारही बसेल आणि सरकारलाही आम्ही जाब विचारणार आहोत की हीच असते का विकासाची प्रगती, हीच असते का लोकांबरोबर लोकांशी लोकांनी दिलेल्या मतांचं परतफेड करण्याची पद्धत. आणि म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही त्या दिवशी जमणार आहोत. आपल्या माध्यमातून आपण आलात, आपल्या माध्यमातून मी सगळ्या बहुजनांना विनंती करेन की ह्या मोर्चात हातात हात घालून पुन्हा एकदा ताकद उभी करावी अशी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.